की मी कुठलेतरी अधिकारी व्हावं. मी त्या दृष्टीनं लग्न झाल्यानंतर, लग्नाआधी काहीच नव्हती मी, माझं लग्न झाल्यानंतर माझ्या मिस्टरनी मला प्रोत्साहित केलं त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करता. तर मी लग्न झाल्यानंतर माझे छोटं बाळ होतं एक वर्षाचं, तेव्हापासून मी ह्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत होती. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना मग आमचे, मी तेव्हा बुलढाणा जिल्ह्यात होती. माझं सासर इकडचंच आहे लाखनी तालुक्यातलं, पण माझे सासरे तिकडे बुलढाणा जिल्ह्याला असल्यामुळे माझी पूर्ण फॅमिली तिकडे बुलढाणा जिल्ह्याला होती. आणि दोन हजार चारमध्ये दोन हजार चारमध्ये तलाठी आणि कनिष्ठ लिपिक याच्या म्हणजे जा जाहिरात निघाली होती. माझं टायपिंग झालं. मी अकरावी बारावीमध्ये असताना टायपिंग केली होती इंग्लिश आणि मराठी. तर त्या कालावधीत जाहिरात निघाली, टायपिंग टायपिंगच्या होत्या काही कनिष्ठ लिपिकच्या जागा होत्या आणि काही तलाठीच्या जागा होत्या. तर मी माझी टायपिंग असल्यामुळे मी कनिष्ठ लिपिकसाठी अप्लाय केली. माझी स्पर्धा परीक्षेची तयारी चालू असल्यामुळे जशी मी ते पेपर वगैरे एक्झाम झाली आमची, त्याच्यात मी सिलेक्शन झालं माझं. त्याच्यामुळे मग मी क्लरिकल लेवलवर सर्वात प्रथम काम केलेलं आहे. दोन हजार आठपर्यंत मी बुलढाणा जिल्ह्यातच होती. मग माझी फॅमिली पूर्ण इकडे भंडारा जिल्ह्यात आल्यामुळे मी पण ट्रान्सफर करून इकडे भंडारा जिल्ह्यात आली. दोन हजार बारामध्ये माझं प्रमोशन झालं सिनियर क्लर्क म्हणून. सिनियर क्लर्क, पहिले ज्युनियर क्लर्क होती, त्यानंतर सिनियर क्लर्क आणि आत्ता पवनी तालुक्यात मी तुम्हाला नायब तहसीलदार या पदावर आहे. म्हणजे माझी मी जेव्हा तयारी करत होती दोन हजार चारला, जशी मी ही टाईप क्लरिकलची पोस्ट लागली, त्यानंतर मी एम पी एस सीचं सुद्धा तयारी सुरू होती माझी. पहिल्या प्रयत्नात माझी प्री पण झाली होती आणि मुख्य परीक्षा, सुरुवातीला प्री परीक्षा आणि मुख्य परीक्षा अशा दोन परीक्षा होत्या. तर मी पहिल्याच टर्ममध्ये प्री पण परीक्षा पास झाली होती आणि मेन पण झाली होती. पण इंटरव्ह्यू असते त्याच्यानंतर. त्यानंतर माझा इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यूमध्ये काही मार्क्स कमी पडल्यामुळे नाही का मी त्यामध्ये माझं म्हणजे डेप्टी कलेक्टरसाठी सिलेक्शन होऊ शकलं नाही. मग नंतर घरची दुसरी पण ट्राय केली तर दुसऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा मी प्रीमध्ये पास झाली होती, मग मेनमध्ये गेली होती. त्यानंतर मग फॅमिली काही प्रॉब्लेम आल्यामुळे, घरच्या परिस्थितीमुळे, माझ्या सासू वगैरे नव्हत्या, मुलं छोटे छोटे होते, त्याच्यामुळे मग मी आणि नोकरी पण होती, मला नोकरी पण सांभाळायची होती, घरचं काम पण करायचं होतं आणि अभ्यास, ते काय होत नव्हतं. त्याच्यामुळे मी तेव्हा माझे प्रयत्न सोडलं. पण मी तुम्हाला आता तुमच्याकडे भरपूर वेळ आहे, तुम्हाला भरपूर वेळ असल्यामुळे तुम्ही पहिले आपले ध्येय साध्य करा, नंतरच लग्न करा. कारण की आता आता तेवढं काही लग्नासाठी नसते, पंचवीस तीस वर्ष कॉमन आहे आजकाल. म्हणून आजकाल तुम्ही तुमचं पहिले तुमचे जे उद्दिष्ट आहे, तुम्ही जे ठरवलेले आहे ते पहिले पूर्ण करा आणि नंतर लग्न करा. नंतर तर ते आपले आयुष्य आहेतच. म्हणून मी तुम्हा सर्व मुलींना आवर्जून सांगेल की मुलगी कुठलीच कमजोर नाही. आता प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया, मुली ह्या सगळ्या समोर दिसतात, कारण की त्या जिद्दी असतात, कष्टाळू असतात आणि जे काही इतर सवयी आहेत त्या मुलींना नसतात. त्याच्यामुळे मी तुम्हा सर्व मुलींना आवर्जून सांगेल की तुम्ही तुम्ही सुद्धा निश्चितच चांगले अधिकारी, चांगले डॉक्टर, सायंटिस्ट, गायक, तुमच्यात ज्या कला आहेत त्या कला तुम्ही ओळखा आणि त्या कलेच्या दृष्टीने तुमच्या ज्या कला आहेत त्या तुम्ही समोर न्या. आणि तुम्हाला जर काही मार्गदर्शन आवश्यक असेल तर निश्चितच आमच्या ऑफिसमध्ये आमचे तहसीलदार साहेब आहेत, त्यांचे पण तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता, ते पण चांगले मार्गदर्शक आहे. आणि तुमच्या गावात जे वाचनालय आहेत त्याचा निश्चितच तुम्ही वापर करा. आतापासून तुम्ही सवय लावा. जर वाचनालयामध्ये पुस्तकं नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला ते पुस्तकं उपलब्ध करून देऊ. तुमच्या इथे वलनीचे किती विद्यार्थिनी आहेत? पूर्ण वलनीचेच आहेत का? आ? शिवनाळा शिवनाळ्याचे पण आहेत. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये वाचनालय आहेत का ग? नाही आहेत. वाचनालय बांधलेलेच नाही आहेत का तुमच्या? नाही. आता आम्ही आमच्या लाखनी तालुक्यात पाहतो, मुरमाडी आहे, सावरी आहे, तिकडे वाचनालय आहेत आणि तिथे पुस्तकं पण अवेलेबल आहेत. आता आम्ही तुमच्या ग्रामपंचायतवाल्याशी चर्चा करू आणि नंतर काही असेल तर तुम्ही आम्हाला सांगा, ठीक आहे. पण तुमचे प्रयत्न आतापासून सुरू ठेवा, ठीक आहे. Thank you.